नेता सुभाष चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भगवा सप्ताहास शिवसेना सदस्य नोंदणीने प्रारंभ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिनांक 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट या कालावधीत भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. नगरमध्ये याचा शुभारंभ नवीन शिवसेना सदस्य नोंदणीने नेता सुभाष चौक येथे शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख विलास घोगरे यांच्या हस्ते रविवारी 4 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता करण्यात आला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, संजय शेंडगे, विधानसभा समन्वयक दत्ता जाधव, बाळासाहेब बोराटे, योगीराज गाडे, संतोष गेनप्पा, श्याम नळकांडे, परेश लोखंडे, दत्ता कावरे, सचिन शिंदे, युवा सेनेचे रवी वाकडे, प्रशांत भाले, संदीप दातरंगे, मुन्ना भिंगारदिवे, अरुण झेंडे, श्रीकांत चेमटे, अंबादास शिंदे, सुरेश तिवारी, अशोक दहिफळे, कैलास शिंदे, प्रताप गडाख, प्रतीक भंडारी, प्रथमेश मैदर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं सुज्ञ याच्यासाठी म्हणावं लागेल की जसं त्यांना समजलं सदस्य नोंदणी या ठिकाणी शिवसेनेची चालू झाली आहे आणि याचं महत्त्व सर्वसामान्य शिवसैनिकांना, नगरकरांना निश्चित आहे. खरं तर ही परंपरा, ही सुरुवात अनिल भैया यांच्या माध्यमातून या नगर शहरात रुजवली गेली. जे विचार हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आहेत, जे विचार आपले पक्षप्रमुख ज्यांनी या महाराष्ट्राचं भूषण असं कुटुंब प्रमुख म्हणून त्यांना ओळखलं जातं असं उद्धवजी ठाकरे साहेब यांचे आहेत. आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य शिवसैनिकांना जो एक आपलेपणा वाटतो, जो प्रेमाचा आणि जवळचा आपुलकीचा पक्ष शिवसेना, या मराठी या महाराष्ट्राच्या मातीतला पक्ष, आणि म्हणून त्याच्यासाठी ही सदस्य नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कार्ड हे 2 रुपयाचं असतं, त्याचं मूल्य अत्यंत कमी आहे, पण याची किंमत ज्या वेळेस तुम्ही पुढे अडचणीत असता, ज्यावेळेस तुम्ही प्रवासात असता, ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये असता किंवा कोणत्याही अशा प्रसंगात ज्यावेळेस तुम्ही सांगता की मी हे माझं शिवसेनेचं कार्ड आहे, डॉक्टर साहेब असतील किंवा अजून कोणी असेल, त्या समोरच्या माणसाला तुमच्याशी सन्मानानेच बोलावं लागतं आणि वेळ प्रसंगी तो तुमच्यासाठी मदतीला उभा राहतो. आणि आपण ज्या ज्या वेळेस पाहिलं की जे जे लोक प्रवासात असतात किंवा अन्य कोणत्या गोष्टीमध्ये अडकतात त्यावेळेस ते आम्ही सांगतात की शिवसेनेचे आम्ही सक्रिय सदस्य आहेत, हे आमचं कार्ड आहे. हे कार्ड दाखवल्यानंतर त्या भागातला शिवसैनिक त्याच्यासाठी धावून जातो, त्याला मदत करतो. आणि हे काम हे सातत्याने बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं की आपल्या लोकांना आपण जपलं पाहिजे, त्यांच्या प्रसंगी अडचणीत मदत केली पाहिजे. त्यातून तुमचे प्रश्न सोडवले जातील. निश्चित तुमच्या जो आवाज जो दबलेला आहे तो आवाज तुम्हाला त्या ठिकाणी समोरच्याला समजल की हे शिवसेनेची बांधलेली लोक आहेत, त्यांच्या जवळची परिवारातली लोक आहेत, तर याचं महत्व अनन्य साधन आहे. आज सदस्य नोंदणी या भागात असली तरी उद्या नेप्ती गेट चौक त्या भागात सदस्य नोंदणीचा कार्यक्रम सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत होणार आहे. त्या भागातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, महापौर हे उपस्थित राहणार आहेत. आणि असं दररोज 11 तारखेपर्यंत नगर शहराच्या प्रत्येक भागामध्ये जाऊन सदस्य नोंदणी असेल, नव मतदार नोंदणी असेल, लोकांचे प्रश्न असतील ते त्यांनी या व्यासपीठाकडे येऊन सांगावे. विविध माध्यमातून समाजाला जी मदत करणं अत्यंत गरजेची आहे ती मदत या शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित उद्याच्या काळात होईल.
या नगर शहरावर, या शिवसेनेवर येथील नागरिकांनी प्रेम केलेलं आहे. आपण पाहतोय की घोगरे साहेब आपल्याला सांगू इच्छितो की शिवसेना ऑफिसवर काही लोक, सर्वसामान्य नागरिक जे मागच्या वेळेस हे नाव नोंदणी करून गेले होते, सदस्य नोंदणी करून गेले होते, त्यांची कार्डची तारीख संपली तर ते आले ऑफिसवर, ते म्हटले आम्हाला परत रिन्यू करायचा हा कार्ड, तर हे कधी चालू होणार आहे? म्हणजे असे अनेक लोक जे शिवसेनेवर प्रेम करणारे, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारे, उद्धव साहेबांवर प्रेम करणारे, ते आज सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आहेत. तर हा आमचे शहर प्रमुख संभाजीराजे कदम, त्याचप्रमाणे आमचे दत्ताभाऊ जाधव, योगीराज गाडे यांनी सगळ्यांनी सांगितलंच आहे. त्याचप्रमाणे आमचे पक्षनिरीक्षक आमचे विलासजी घोगरे साहेब यांनी सुद्धा या सदस्याची किती महत्व आहे, हा सदस्य कार्ड आपल्याला एक ओळखपत्र म्हणून पण वापरता येतो. त्याचप्रमाणे कोणत्याही सरकारी ऑफिसमध्ये त्या ठिकाणी आपल्याला त्रास होत असेल तर हा कार्ड त्या ठिकाणी आपण दाखवला, आपण शिवसेना सदस्य आहे, तर तो निश्चितपणे तो अधिकारी त्या ठिकाणी आपलं काम व त्या नागरिकाला न्याय देण्याचं काम करतोय.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.